नमस्कार, मी ज्ञानेश्वरी, Dnyaneshwari's Recipeमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे.
सिलेंडरवर बटाटा का ठेवायचा, दोन plastic च्या bottle च्या दोन reuse idea आहेत, उशीमध्ये कप का ठेवायचा आणि याच प्रकारच्या अजून बऱ्याचशा काही kitchen tips, tips आणि टूल्स आहेत, ऑर्गनायझेशनच्या आयडिया आहेत. सगळ्या tips आणि tricks नक्कीच खूप जास्त युजफुल आहेत महिलांसाठी तरी, आणि महिलांना उपयुक्त अशा tips आणि tricks मी दररोज घेऊन येत असते. त्यामुळे नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि सगळ्या tips आजच्यासुद्धा पूर्ण बघा. तर आजचा व्हिडिओ सुरू करताना मी सुरुवातीलाच एक plastic च्या bottle ची reuse idea घेतलेली आहे. तर यामध्ये मी plastic ची bottle घेतली स्प्राईटची, एकदम छोटीशी, आणि अशा प्रकारची तुमच्याकडेही घरामध्ये छोटीशी bottle माझाची असेल, स्लाइसची असेल किंवा स्प्राईटची असेल, कोणतीही असेल तरी ती घ्यायची आहे आणि ही आपल्याला अशी स्ट्रेटमध्ये उभी कट करायची आहे. मी इथे कात्रीने कट केली, पण तुम्ही याला चाकूने सुद्धा कट करू शकता. चाकू गरम करायचा आणि सरळ एक उभी रेष यावरती कट करायची. घरामध्ये अस्ताव्यस्त वस्तू इकडे तिकडे पडल्या की महिलांचं काम हे जास्तीचं वाढतं. टाइम सेव्हिंगचं काम करायचं असेल तर आपल्याला काही स्मार्ट tips ज्या असतात त्या घरामध्ये उपयोगात आणाव्या लागतात. त्यापैकीच ही एक टिप आहे, ती म्हणजे घरामध्ये जर आपण पॉकेटमध्ये इयरबड्स किंवा इयर cleaning च्या स्टिक्स घेऊन आलो अशा प्रकारच्या, तर या स्टिक्स जर इकडे तिकडे पडल्या तर खराब लवकर होतात आणि यासोबत आलेला जो बॉक्स असतो तो फार काळ टिकत नाही, लगेचच काही दिवसानंतर तो खराब होतो. त्यामुळे आपण याला ठेवण्यासाठी एक ऑर्गनायझर घरी बनवलेला आहे, जे फक्त एका स्प्राईटच्या टाकाऊ bottle पासून बनलेला आहे. ही bottle plastic ची असल्यामुळे पटकन हे ऑर्गनायझर खराब देखील होणार नाही, जास्तीत जास्त दिवस टिकून राहतं. यामध्ये या इयरच्या इयर cleaning च्या ज्या स्टिक्स आहेत किंवा इयरबड्स याला तुम्ही म्हणू शकता, तर ह्या स्टिक्स ज्या आहेत त्या व्यवस्थित राहण्यासाठी, व्यवस्थित ऑर्गनाईज राहण्यासाठी या टूलचा वापर आपण करू शकतो. घरामध्ये तुम्हाला अगदी याचा खूप छान वापर करता येईल. हवं तिथे तुम्ही या बाटलीला ठेवू शकता आणि छान ऑर्गनाईज करू शकता.
पुढची टिप
आपली अशी आहे, काचेच्या वाट्या किंवा कप बशा अशा प्रकारच्या सिरेमिकच्या काही वस्तू असतात ज्या बाहेरच्या गावी कुठे शिफ्ट व्हायचं असेल तर घेऊन जाणं खूप जास्त कठीण जातं. त्यामुळे जर आपण एखाद्या रेंटच्या रूममध्ये राहत असू तर आपल्याला इकडून तिकडे जर शिफ्ट व्हायचं असेल कुठे दुसऱ्या रूममध्ये, तर या वस्तू घेऊन दुसऱ्या रूममध्ये जर जायचं असेल तर भा भरपूर प्रवास देखील करावा लागतो. या सगळ्या गोंधळामध्ये जर आपल्या वस्तू खराब झाल्या, फुटल्या तर ते देखील आपल्याला खूप जास्त नुकसानकारक ठरू शकतं. त्यामुळे या वस्तू केअरफुली आपल्याला दुसरीकडे घेऊन जाणंसुद्धा फार जास्त गरजेचं असतं. त्यासाठी आपल्याला एक छोटीशी ट्रिक वापरायची आहे, ती म्हणजे अशा प्रकारच्या ज्या पिलो असतात आपल्या घरामध्ये त्याची झीप उघडायची आहे आणि त्यामध्ये आपल्याला या वस्तू ठेवून द्यायच्या आहेत.
दोन वस्तूंच्या मध्ये यामध्ये असलेला जो स्पंज आहे तो मात्र आपल्याला व्यवस्थित अशा पद्धतीने ठेवायचा आहे, जेणेकरून एकाला एक ही वस्तू घासली जात नाही आणि पटकन फुटत देखील नाही. कुठल्याही डब्यामध्ये जरी तुम्हाला हे ठेवायचं असेल तरी अगदी उशीमध्ये अगोदर ठेवा, नंतर ते डब्यामध्ये ठेवलं तुम्ही तरी चालेल, किंवा ही अशीच उशी जरी तुम्ही ऑर्गनाईज केली किंवा कुठल्याही सामानासोबत त्यामध्ये कॅरी केली तरीसुद्धा हे कधीही फुटणार नाही, कारण ह्याला आपण व्यवस्थित ऑर्गनाईज केलेला आहे. पुन्हा या उशीला तुम्ही कुठेही ठेवू शकता किंवा या या पद्धतीने पहिल्यांदा ऑर्गनाईज करा आणि नंतर तुम्ही याला कुठेही ठेवाल तरी हे अजिबात प्रवासामध्ये सुद्धा फुटणार नाही याची मात्र पूर्ण खात्री आहे, कारण हे खूप सॉफ्ट आहे. यामध्ये असलेलं जे काही स्पंज आहे त्यामुळे आपल्या वस्तू फुटणार नाहीत.
कपबशा असतील किंवा काचेच्या वस्तू असतील, नक्की ही ट्रिक वापरा, नक्कीच तुम्हाला युजफुल ठरेल. पुढची आपली टीप आहे ती
ती म्हणजे plastic bottle च्या रिलेटेड. घरामध्ये पाण्याच्या plastic बाटल्या भरपूर पडलेल्या असतात आणि त्यापैकीच एखादी plastic बाटली घ्यायची आहे, त्याचं टोपण उघडायचं आहे आणि टोपण उघडल्यानंतर त्यामधली हवा जी असते ती पटकन बाहेर जाते आणि ती बाटली हाताने दाबायची आहे व्यवस्थित आणि कट करून घ्यायची आहे. जसं मी त्याच्या टोपणाकडचा जो भाग होता निमुळता तो पूर्ण कट केलेला आहे आणि त्यानंतर यावरती मी अशा प्रकारे हे स्टिकर्स लावून याला डेकोरेट करते. अशा प्रकारे स्टारचे स्टिकर किंवा मग अजून कुठलेही वेगवेगळे स्माइली किंवा फ्रूट्स असे मुलांचे स्टिकर घरात असतातच पडलेले, त्यापैकीच काही स्टिकर आपल्याला घ्यायचे आहेत आणि या बाटलीला असं छान डेकोरेट करायचे बॅक साईडला किंवा कुठल्याही आउटसाईडने आपल्याला याला छान डेकोरेट करायचे. सगळ्याच बाजूंनी ही बाटली डेकोरेट जर केली तर छान दिसणार आहे. जिथे आपण ठेवू ते तिथे आपल्याला ही छान दिसेल आणि याचं ऑर्गनायझेशन खूप छान आपल्याला वाटणार आहे. किंवा याच्यामध्ये काय ठेवायचं तेही मी तुम्हाला सांगते, कारण खूप जास्त मस्त असा हा टूल तयार होणार आहे. या टूलमध्ये आपण काय काय वस्तू ठेवू शकतो ते पण नक्की बघा. यावरचं स्टिकर आहे ते मी असं हाताने व्यवस्थित काढून घेतलेलं आहे आणि यावरती छान हे स्टार लावून घेते. या बाटलीची लेंथ जेवढी असेल तेवढा हा टूल तुमचा तयार होणार आहे. काही हरकत नाही, तुमचा टूल छोटासा जरी झाला थोडासा तरीसुद्धा ही हा जो टूल आहे तो आपल्याला वापरायला सोपा जाणार आहे.
बाटली जी आहे ती आतून थोडीशी ओली आहे, यामध्ये पाण्याचे थेंब देखील आहेत, त्यामुळे मी यामध्ये थोडीशी असं कापड घातलेलं आहे जुनं आणि टी शर्ट किंवा कुठल्याही जुन्या कपड्याने तुम्ही याला असं क्लीन करून घ्या. आतमध्ये व्यवस्थित कापड यामध्ये गेलं पाहिजे आणि याला व्यवस्थित कोरडं करून घ्या. तर ही बाटली जी आहे ती छान अशी आता डिझाईन झालेली आहे. पुढे आपल्याला याचा वापर कसा करायचा आहे ते मी तुम्हाला सांगते. आता ही बाटली मी खूप जास्त छान अशी डेकोरेट केलेली आहे, मला तरी आवडली. तुम्हाला अजून जास्त छान डेकोरेट करता येत असेल तर अजून छान अशी डेकोरेट करू शकता. यामध्ये आपल्याला पेपर टाकायचा आहे आणि हा पेपर टाकल्यानंतर बघा इथे थोडासा पेपर वरती एक्स्ट्रा होत आहे, त्यामुळे मी याला कट करून घेते आणि या साईजचा करून घेते बाटलीच्या. आणि इथे मी या बाटलीच्या साईजचा पेपर कट करून घेतला. येलो कलरचा मी इथे थोडासा पेपर वापरलेला आहे, तुम्हाला जसा आवडत असेल तसा वापरा. खूप जास्त छान असं हे दिसेल यामध्ये पेपर टाकल्यानंतर तुम्ही बघू शकता. ही बाटलीसुद्धा अगदीच प्लेन असल्यामुळे ही अगदी पाण्याची आहे असं अजिबात वाटत नाहीये. तर या पद्धतीने तुम्ही सुद्धा तुमच्याकडे एखादी युनिक बाटली असेल पाण्याची तर त्या बाटलीचा छान असा वापर करून घ्या.
आता मुलांच्या पेन्सिल असतील किंवा पेन असतील घरामध्ये अस्ताव्यस्त इकडे तिकडे पडतात. जर मुलांना आपण सेपरेट अशा प्रकारचे जर ठेवायला ऑर्गनायझर दिलं तर त्यामध्ये मुलं आवडीने या वस्तू ठेवतात.
त्याच वस्तू जर आपण व्यवस्थित नाही ठेवल्या तर इकडे तिकडे पडलेल्या राहतात, त्यामध्ये टाईम आपला भरपूर जातो आणि त्यासाठीच एक ऑर्गनायझर असणं खूप गरजेचं आहे, जे मुलांना आवडेल सुद्धा आणि वापरायला सुद्धा छान वाटेल. तर हा हा जो पेन्सिलसाठी मी बनवलेला ऑर्गनायझर आहे नक्की मुलांसाठी नक्की बनवून ठेवा. आणि यापुढची आपली टीप आहे ती म्हणजे एक कापूस घ्यायचा आहे छोटासा, त्यावर थोडंसं पाणी स्प्रे करायचं आहे आणि त्यावरती टूथपेस्ट लावायचं आहे. तर टूथपेस्ट लावल्यानंतर आपल्याला हा ओला कापूस जो आहे त्यावर लावलेलं टूथपेस्ट तो साईडला ठेवायचा आहे आणि तो आपल्याला टूथपेस्ट लावलेला कापूस आहे त्याने एक आपल्याला cleaning चं काम करायचं आहे. ते म्हणजे घरात असलेल्या Milton bottle असतील किंवा मग असतील
किंवा हे अशा प्रकारचे थोडेसे मोठ्या आकारातले हे वॉटर ठेवण्यासाठीचंच आहे हे सुद्धा. तर हे अशा प्रकारचे कोणतीही वस्तू मिल्टॉनची असेल तुमच्याकडे किंवा इलेक्ट्रिकलमध्ये असेल तरीसुद्धा त्या सगळ्या वस्तू आपल्याला जर मेंटेन ठेवायच्या असतील व्यवस्थित तर त्याला क्लीन करणं खूप जास्त गरजेचं असतं. नाहीतर त्याचं cleaning व्यवस्थित नाही केलं तर क्रॅशेस येतात आणि या वस्तू खूप महागड्या असल्यामुळे यालासुद्धा आपण स्वच्छ करण्यासाठी एक विशेष अशी ट्रिक वापरली पाहिजे. एक स्पेशल ट्रिक वापरलेली आहे आपण इथे. तर ही ट्रिक कोणती आहे सांगते तुम्हाला. यावरती जर हे मिल्टॉन खराब झालं किंवा हे मिल्टॉनचं कुठलीही वस्तू खराब होऊ नये यासाठी आपण cleaning करना करण्यासाठी टूथपेस्टचा वापर करायचा आहे. म्हणजे जर चिकटपणा, धूळ किंवा यावरती डलनेस आलेला असेल तर पूर्ण निघून जाण्यासाठी टूथपेस्ट हे खूप जास्त युजफुल आहे. थोडंसं टूथपेस्ट कापसावर घ्यायचं आहे आणि त्यानेच आपल्याला याचं पूर्ण cleaning करायचं आहे. बघू शकता मी याला छान असं क्लीन करून घेतलं. हे वॉशेबल आहे, इलेक्ट्रिक नाही आहे, त्यामुळे मला याला वॉश करता येणार आहे. पण तुमच्याकडे जर कुठली वस्तू मिल्टॉनची असेल आणि ते इलेक्ट्रिक हीटर वगैरे पण असतात, मग वगैरे पण असतात, तर त्या प्रकारचं काही असेल तुमच्याकडे तर ते सुद्धा तुम्हाला क्लीन या पद्धतीनेच करायचं आहे. पण त्याला पाण्याने वॉश करण्याऐवजी तुम्ही त्याला ओल्या रुमालाने पुसून घेऊ शकता. तर मी ते याला पाण्यानेच वॉश करणार आहे. पण तुम्हाला जर तुमच्या इलेक्ट्रिक वस्तू मिल्टॉनच्या असतील काही आणि त्या वस्तू जर स्वच्छ अशा धुवायच्या असतील तर त्यालासुद्धा या सेम पद्धतीने कोलगेटनेच घासून घ्या, ते पण कापसाने, आणि त्यानंतर थोडं थोडं पाण्याचा वापर करा जेणेकरून चिकटपणा पण निघून जातो आणि याला स्वच्छ आणि क्लीन ठेवायला पण मदत होते. ओला रुमाल करून घ्या आणि त्या ओल्या रुमालाने याला छान असं पुसून घ्या. तर मी याला आता सुरुवातीला फक्त तुम्हाला पुसून दाखवलं, त्यानंतर मी याला पूर्ण पाण्याने वॉश करणार आहे, कारण हे मी डेली यूजसाठीच वापरते, त्यामुळे मी याला पूर्ण पाण्याचा वापर करून स्वच्छ धुतेसुद्धा. तर तुम्ही इथं बघू शकत असाल की जर इलेक्ट्रिक वस्तू असेल तुमची तर तुम्हाला या पद्धतीने रुमालाने स्वच्छ करायची आहे. दोन तीन वेळेस रुमाल पाण्यामध्ये पिळून तुम्ही याला स्वच्छ असं धुवून किंवा पुसून घेऊ शकता धुण्याऐवजी, कारण इलेक्ट्रिक वस्तू असतात तर त्या खराब होऊ शकतात. तर बघू शकता मी इथे रुमालाने पुसून घेतलं आणि त्यानंतर मिल्टॉनवर आलेली जी चमक आहे ती खूपच अप्रतिम अशी आहे. जिथे चिकटपणा राहिलेला असेल तिथे हँडलच्या जागी किंवा कुठेही कॉर्नरच्या जागी पुन्हा एकदा टूथपेस्ट घेऊन त्याला असं व्यवस्थित क्लीन करून घ्या. तोपर्यंत मी स्वच्छ असं याला धुवून घेते. तोपर्यंत तुम्ही काय करायचे, चॅनलला सबस्क्राईब करायचे नवीन असाल तर, आणि सबस्क्राईबच्या समोर घंटीचं चिन्ह आहे त्यावर क्लिक करा आणि ऑलवर क्लिक करून ठेवा, म्हणजे आपल्या चॅनलवर येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला पोहोचतं आणि माझे सगळे दररोजचे जे डेली व्हिडिओज आहेत ते सगळे व्हिडिओज तुम्हाला इझिली पाहता येतात.
आणि सगळ्यात महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत जा, जेणेकरून सगळ्या tips तुमच्या लक्षात येतील आणि अर्धवट व्हिडिओ पाहिला तर तुमच्या सगळ्याच tips ज्या आहेत त्या अर्धवट राहतात.
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही माझा हा व्हिडिओ कुठल्या गावातून आणि कुठल्या शहरातून बघताय ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, जेणेकरून मला माझा व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचला किंवा कुठल्या भागामध्ये पोहोचला हे कळतं आणि मला सगळ्यांचे व्हिडिओच्या शेवटी आभारसुद्धा मानता येतात. तर मी इथे आता काय केलेलं आहे, हा जो मिल्टॉन आहे तर याला मी स्वच्छ असं व्यवस्थित धुवून घेतलं आहे आणि त्यानंतर धुतल्यानंतर कोरड्या कापडाने याला पुसून देखील घेतलेला आहे.
तुमच्याकडे सुद्धा मिल्टॉनच्या काही वस्तू घरामध्ये तशाच पडून असतील तर हिवाळ्यामध्ये त्याचा नक्की वापर करून घ्या. हिवाळ्यामध्ये वारंवार होणारी सर्दी किंवा आपल्याला हवं तेव्हा कोमट पाणी हवं असतं तर ते त्यामध्ये भर भरपूर वेळ ठेवण्यासाठी आपल्याला उपयोगात ही वस्तू येते. त्यामुळे तुमच्याकडे सुद्धा मिल्टॉनच्या वस्तू असतील तर लगेच बाहेर काढा आणि हिवाळ्यात त्याचा पुरेपूर फायदा करून घ्या. या वस्तू ज्या आहेत त्या मेंटेन ठेवणंसुद्धा गरजेचं आहे, कारण अशा पद्धतीने वेळोवेळी याची काळजी घेतली तर जास्तीत जास्त दिवस या वस्तू टिकून राहतात. पुढची टीप आपली आहे तीसुद्धा खूप जास्त युजफुल आहे, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण बघा. तर या पद्धतीने मी आता याला कोरडं करून व्यवस्थित ठेवून दिले, त्यामध्ये मी गरम पाणी भरूनसुद्धा ठेवणार आहे. तर इथे तुम्ही बघू शकता मी सिलेंडर घेतलेला आहे. सिलेंडर एकदा आपला संपला की आपण दुसरा लावायला लगेच घेतो, पण त्या अगोदर आपल्याला एक काम करायचं आहे, एक बटाटा घ्यायचा आहे. बटाटा असं चिरून घ्यायचा, त्याची एक फोड काढून घ्यायची, त्यावरती असं चाकूने असं व्यवस्थित कापून घ्यायचं आहे. चाकूचं टोक आहे ते यामध्ये असं फक्त थोडं थोडं कापून घ्यायचं चाकूच्या टोकाने. तर हे असं कापून घेतल्यामुळे काय होईल की यामधला रस आहे तर तो पटकन बाहेर येतो आणि यामधला रसच आपल्याला लागणार आहे. दाबून बघू शकता हा बटाटा, तर यामधून रस पूर्ण बाहेर येतो.
एकदा हा उपाय तुम्ही सुद्धा तुमच्या घरामध्ये सिलेंडर नवीन आणला किंवा जुना जरी असेल तर त्यावरती लगेचच करून बघा, कारण ही ट्रिक जी आहे ती खूप जास्त युजफुल आहे. बटाट्यामुळे असं कुठलंही लोखंड असेल तर त्यावरती तुम्ही बटाट्याचा रस लावाल ना तर त्याला गंज लवकर येत नाही. तुम्ही बघू शकता याला गंज येणारच नाही. एकदा तरी तुम्ही ही ट्रिक नक्की युजफुल आहे, खूप जास्त युजफुल आहे, त्यामुळे उपयोगात आणूनच बघा. या पद्धतीने मी काय केलं आहे, सिलेंडरच्या बुडाशी जो भाग आपल्या फरशीच्या संपर्कात येणार आहे, फरशी फरशीला गंज येणार आहे तो येणार नाही आहे, त्यामुळे नक्कीच तुम्ही सिलेंडरच्या बुडाशी थोडासा बटाट्याचा रस लावा आणि या पद्धतीने सिलेंडर ठेवून द्या. सिलेंडर नवा असेल किंवा जुना असेल ही ट्रिक नक्की वापरा, पुन्हा तुम्हाला कधीही गंज आलेला दिसणार नाही आणि गंज आला तर ते cleaning चं काम जे आहे ते देखील वाढणार नाही. नक्कीच तुम्हाला ही ट्रिक आवडली असेल आणि युजफुलसुद्धा ठरणार आहे सगळ्या गृहिणींसाठी. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, कोणती टिप तुम्हाला जास्त आवडली ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा. आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत.